Amravati महानगरपालिकातर्फे स्वातंत्र्य दिनाचा 74वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य दिनाच्या 74व्या वर्धापन दिनानिमित्त 15 ऑगस्ट 2021 रोजी सकाळी 8 वाजता महापौर चेतन गावंडे यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमानंतर महापौर चेतन गावंडे यांनी सर्व उपस्थितांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी उपमहापौर कुसुम साहू, स्थायी समिती सभापती सचिन रासने, मनपा आयुक्त प्रशांत रोढे, पक्षनेता तुषार भारतीय, विरोधी पक्षनेता बबलू शेखावत, गटनेता चेतन पवार, झोन सभापती नूतन भुजाडे, झोन सभापती वंदना कंगाले, शहर सुधार समिती सभापती अजय गोंडाने, नगरसेवक मिलिंद चिमोटे, विलास इंगोले, बलदेव बजाज, राजेश शाहू, ऋषी खत्री, अजय सारसकर, आशिष अतकरे, सलीम बेग, नगरसेविका संध्या टिकले, जयश्री डहाके, पद्मजा कौंडिन्य, सुनीता भेले, संगीता बुरंगे, लवीना हर्षे, वंदना हरणे, इंदू सावरकर, स्वाती कुलकर्णी, शोभा शिंदे, जयश्री कुऱ्हेकर, अनिता राज तसेच अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे संचालन मारुती सोनोने तर बँड पथकाचे संचालन विजय खंडारे यांनी केले. Vidarbha news bureau, Amravati.